काय खाणार आहे आज?
आज तू सिलेक्ट कर, ह्या दोन वस्तू खायच्या आहे मला, तू यातलं सिलेक्ट कर आणि बनव आणि दे मला.
सिलेक्ट. हम्म उकडपेंडी ज्वारीच्या पिठाची.
येस.
चला तर मंडळी, बनवूया आज आपण उकडपेंडी ज्वारीच्या पिठाची, हिच्या फरमाईशप्रमाणे.
हाय, हॅलो, नमस्कार म्हणजे कायची फॅमिली. आता आपला चिठ्ठी काढण्याचा प्रकार झालेला आहे. त्यात सिलेक्ट झालाय ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी. ती रेसिपी सुरू होईल.
चला तर मंडळी, मग आपण बनवूया. त्याला लागणारं साहित्य बघूया. ज्वारीचं पीठ आहे, एक बाउल घेतलाय मी, थोडं दही, शेंगदाणे, कांदा, मिरची घेतली आहे मी ही चिरून बारीक, कढीपत्ता, टमाटर आहे दोन घेतले आहे, जसं ते आपल्या चवीनुसार कमी जास्ती करू शकता.
हा,
थोडी साखर, कोथिंबीर आणि तिखट मीठ, तेल. गॅस चालू केली आपण आणि आता आपण तेल तेल जरा थोडं पाहिजेच याला जास्ती.
त्यात ऍब्झॉर्ब जास्ती होतं तेल.
हम्म
आधीचे लोक जे असतील, आता तर एवढे सगळे प्रकार आहे, पण आधीचे लोकांसाठी मग हेच राहत असेल ना, nashta न्याहारी काय म्हणतात ते.
हम्म हेच पौष्टिक nashta हाच जास्ती हेच बनवायचे. तेल तापलंय, आता आपण यामध्ये थोडी मोहरी टाकूया.
मोहरी आणि जिरा नसता तर आपलं कसं झालं असतं.
हम्म थोडं जिरं
हम्म
आणि थोडा कढीपत्ता.
ऐसा तडतड होने को मांगता बाई हर चीज.
<laughs> ही मिरची सरळ थोडं परतून घेऊ याला. आणि आता तो कांदा पण टाक टाक कांदा पण थोडा जास्ती घ्यायचा याला, छान लागते.
हम्म.
आणि अगदीच लाल नाही होऊ द्यायचा, थोडासा हा मऊ झाला की झाला.
मऊ.
थोडे टाक शेंगदाणे पण, अर्धे टाक त्याच्यात बस. हे आवडीनुसार आहे, समजा तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकले तरी चालेल.
हम्म.
झालाय आता हा मऊ आणि शेंगदाणे पण चांगले झाले आहे. तर आता आपण थोडं तिखट, मीठ, हळद टाकूया. टाक थोडं तिखट, हो तेवढं, हळद थोडी, हम्म आणि तो एक टमाटर पण टाका आता.
याला थोडं आता होऊ देऊ आपण. थोडे नरम झाले टमाटर की मग आपण हे पीठ टाकू आणि त्याला छान भाजून घेऊ याच्यातच.
हम्म.
तुम्ही नुस किंवा आपण नुसतं वेगळं पण कोरडं भाजू शकतो त्याला,
किंवा आपण हम्म.
पण जसं गव्हाच्या पिठाला आहे ना थोडं पहिले भाजून घ्यायचं. ज्वारीच्या पिठाला आपण तो यासोबत पण भाजलं तरी पण चालेल.
यातच भाजू शकतो
आणि मीठ पण टाकायचं. हो, मीठ टाकल्याने कसं टमाटर एकदम लवकर मऊ होऊन जात. आता हे झाले आहे टमाटर वगैरे छान नरम. तू आता ते पीठ टाक.
हळूहळू.
हो नाही पूर्ण टाक बस. आता याला कमी याच्यावर आपण छान भाजून घेऊ. याचा खमंग असा सुगंध यायला लागला की झालं, मग पाणी टाकायचं थोडस, पण थोडं
तीच तर कमजोर नसाय ना, पण की सुगंध यायला लागला की येस, राहावत नाही तोपर्यंत.
की भूक लागते. <laughs> अशीच आपण गव्हाच्या पिठाची पण करू शकतो, Same process.
Same process.
सकाळच्या नाश्त्याला हे छान आहे, पोटभर,
हम्म आणि हेल्दी पण आहे. ज्वारी
हेल्दी पण आहे. ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, हा सोपी गव्हापेक्षा.
ज्वारी पचायला सोपी असते ना गव्हापेक्षा.
बघ आपण आता हे छान भाजलं आहे. असं भाजता भाजता कसं छान हलकं मोकळं मोकळं होईल एकदम.
हम्म. हा, हे एकदम झुणक्यासारखं दिसतंय जरा.
हा झुणक्यासारखं दिसत आहे. आणि कमी भाजण्यात आलं ना तर मग तो असं थोडा चिकट वाटते खायला. आणि ते थोडं दोन चम्मच दही, थोडं आंबट गोड चांगले, चव चांगली आहे बस. थोडी साखर, हम्म थोडीशी कोथिंबीर पण टाकून दे थोडी, आणि नंतर मग आपण अजून वरून घेऊ बस. कोथिंबीर जरा माझी फेवरेट आहे.
हम्म आमची पण.
<laughs> प्रत्येक याच्यामध्ये मला जरा कोथिंबीर जास्तीच पाहिजे. आणि आता याला आपण एक पाच मिनिटं वाफ येऊ देऊ, झाकून ठेवू आणि मग झाली खाण्यासाठी रेडी. हम्म बघ आता ही झाली आहे उकडपेंडी रेडी खाण्यासाठी.
मी पण.
आणि आता आपण गॅस बंद करून देऊ. दे मी तुला सर्व करते आता.
बार.
थोडी कोथिंबीर वरून बस.
तसं पण कोण विचार कर केलं असेल एवढ्या एक्झॉटिक रेसिपीज मध्ये की लोक उकडपेंडी करून कॅन्डल लाईट मध्ये खातील. वा वा वा,
आणि इथे उकडताना एवढ्या <laughs> घे, रेडी आहे.
घ्या आणि सांगा की कसं झालंय ते.
हम्म तुला देऊ का मी?
दे. हम्म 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 हम्म. वा वा वा, अप्रतिम. मला तरी वाटतं कणकेची असती तर काय वेगळं नसतं चवीत.
नाही, सेम, पण जास्ती फायबर प्रोटीन ज्वारीच्या पिठामध्ये,
हम्म, ते आहे.
याच्यामुळे.
हेल्दी रेसिपी आहे, नक्की बनवा, खा आणि आम्हाला सांगा की आमचं हे एंड जे झालंय कॅन्डल लाईट वालं ते कसं वाटलं.
हम्म.
अचानक झालंय पण ऑफकोर्स पोटाला कळत नाही. तर खा, बनवा, कमेंट करा आणि सुचवा पण की नेक्स्ट breakfast साठी काय करायला पाहिजे.
तर मंडळी, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
See you next time, bye.
Bye.